हाय, हॅलो, नमस्कार. आजचा व्हिडिओ स्पेशली सासू आणि सून यांच्यासाठी आहे, तर स्किप न करता हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. आज माझ्या सासूचं आणि माझं खूप कडाक्याचं भांडण झालं. खूप भांडलं ते, माझ्याशी खूप भांडणं केली. आणि भांडण करत असताना मला अचानक म्हणल्या की माझ्या मुलाला सोडायला किती घेशील तू? बघा, डायरेक्टली मला म्हणतात माझ्या मुलाला सोडायला किती घेशील कायमचं? तर मी म्हटलं, मी नवरा विकायला काय मी जुदाई पिक्चरमधली श्रीदेवी आहे का? पैशासाठी नवरा विकणे सोडणे आहे का सांगा ना. मग त्यावर सासूबाई शांत बसल्या. शांत बसल्यानंतर मीही परत शांत बसले नाही ना. मग मीही म्हटलं त्यांना की सासूबाई, तुम्ही तुमच्या मुलाला कायमचं सोडाय किती घ्याल? बरोबर आहे का नाही? जशाच तसं प्रत्युत्तर. तुम्ही तुमच्या मुलाला सोडायला किती घ्याल? तर मला सासू डायरेक्ट अंगावर आली आणि म्हणली, मी का माझ्या मुलाला सोडू? त्याला मी 9 दिवस 9 महिने माझ्या पोटात वाढवले, त्याचा आतापर्यंत सांभाळ केलाय, प्रत्येक गोष्ट मी त्याला का सोडू सांग ना. मग मी पण म्हटलं, जसं तुम्ही त्याला 9 महिने 9 दिवस पोटात वाढवले, सांभाळ केलाय त्याचा, तसं मीही त्याची उष्टी हळद अंगाला लावून 1000 माणसांमध्ये लग्न करून तुमच्या घरी आले. मग मी तरी माझ्या नवऱ्याला तुम्हाला का देऊ, का सोडू त्याला? मी त्याच्यासाठी आले ना तुमच्या घरात, माझं लग्न झाले त्याच्यासोबत, मी त्याला का सोडू सांगा. आणि जर त्याला तुम्हाला सोडायचं नव्हतं, तुम्हाला माझा नवरा बनवायचं नव्हतं, माझ्याशी तुम्हाला पटत नव्हतं, तर तुम्ही लग्न का लावून दिलं? असं मीही बोलले त्यांच्याशी. त्यावर आमची सासू अशी डोक्याला हात लावून 2 मिनिटं विचारातच पडली. विचार केला केला आणि मला म्हणली, हो अगं तुझं पण बरोबर आहे, माझं पण बरोबर आहे आणि तुझं पण बरोबर आहे म्हणली. मग यावर करायचं काय? मी म्हटलं यावर काही करू नका, तुम्ही जर चांगल्या वागलात माझ्याशी तर काहीच होत नाही. तुम्ही मोठ्या आहेत घरातल्या, पहिल्यापासून तुम्ही संसार घर सांभाळत आलात, आज मी आले तुमच्या घरात, तर मला पण समजून घ्या, मला पण तुमचं आपलंसं करा, मला चान्स द्या, माझ्याकडून काय चुकत असेल तर मला तुम्ही सांगा, तुमच्या मुलीप्रमाणे, हक्काने सांगा. तुम्हाला वाटत असेल एक कानाखाली लावून सांगा, पण हक्काने सांगा हो, कारण हक्कात मारलेली गोष्ट वेगळी असते आणि रागात मारलेल्या, मुद्दाम मारलेल्या गोष्टी वेगळ्या असतात, बरोबर आहे. तर या गोष्टी बोलल्यानंतर थोडं थोडं त्यांना गोष्टी डोक्यात बसू लागल्या. तर मला म्हणले बरं ठीक आहे, नाही करायची आपण इथून पुढं भांडणं. जर आपण दोघी चांगलं राहिलो, आपण दोघी एकी राहिलो तर आपलं घर चालेल, आपला तुझा माझा संसार व्यवस्थित राहील. आणि मेन म्हणजे माझा मुलगाही माझ्यापासून दुरावणार नाही, तुझा नवराही तुझ्यापासून दुरावणार नाही, आणि आपलं हे कुटुंब हसतं खेळतं विस्कळीत कधी होणार नाही. तर सगळ्या चाव्या आपल्या दोघींकडेच आहेत. तर त्या चाव्या ते कसं कुलूप लावायचं, कसं उघडायचं, कसं काय करायचं, हे सगळं आपल्या दोघींच्या हातात आहे. त्यामुळं आपण दोघीही व्यवस्थित घरात राहणे, घर सांभाळणे, हे आपल्या हातात आहे, हे आपण गोष्टी करूया. तूही भांडू नकोस, मीही भांडत नाही, जेवढं माझं आहे तेवढं तुझं आहे, असं आमची सासू बोलू लागली. तर याच्यामध्ये तात्पर्य सांगायचं म्हणजे जर प्रत्येक घरातल्या सासू सून अशा एकत्र राहिल्या, एकत्र विचारानं राहिल्या, आपलेपणानं राहिलं, सुनेला सुद्धा आपलं मानलं तर कुणाचंही कुटुंब विस्कळीत होणार नाही. आणि मेन म्हणजे लाखात एक गोष्ट, प्रत्येकाच्या घरी दोन चुली ह्या कधीच होणार नाहीत. आणि अजून एक आहे, ज्या मुलाला डाग लागलेला असतो की हा बायकोचा बैल आहे, तर तेही शब्द त्या नवऱ्याला कधी ऐकावे लागणार नाहीत. धन्यवाद.